लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा धक्का बसला. दोन आकड्यांवर असणाऱ्या भाजपाला एक आकडी म्हणजे नऊ जागा मिळाल्या. तिकडे एकनाथ शिंदे यांना फक्त सात जागांवर समाधान मानावं लागलं, तर अजित पवार एका जागेच्या पुढे जाऊ शकले नाहीत. महाविकास आघाडीने महायुतीला चांगलंच धोबीपछाड दिलं. भाजपाच्या केंद्रीय मंत्र्यांचा, हेवीवेट नेत्यांचाही पराभव झाला आणि हा पराभव नवीन चेहऱ्यांनी केला. या निवडणुकीत कोणकोणते उमेदवार जायंट किलर ठरले हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे कल्याण काळे यांचं. रावसाहेब दानवे जालना लोकसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा खासदार झाले होते. त्यांना केंद्रात मंत्रिपदही मिळालं. आताही ते केंद्रात राज्यमंत्री होते. इतके हेवीवेट मंत्री समोर असताना देखील काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांचा पराभव केला. दुसरा मतदारसंघ आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. यात भाजपाने दोन हजार एकोणवीसच्या उमेदवार भारती पवार यांना पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीत संधी दिली. त्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाने भास्कर भगरे यांना पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरवलं. या मतदारसंघात गेली तीन टर्म भाजपाचा खासदार आहे, पण भास्कर भगरे यांनी पहिल्यांदाच दिंडोरीचा गड शरद पवार यांना मिळवून दिला आणि केंद्रीय मंत्र्यांना हरवून भास्कर भगरे हे विजयी झाले. या निवडणुकीत दिग्गज नेत्यांचा पराभव करून जायंट किलर ठरलेल्या तिसऱ्या उमेदवार आहे प्रतिभा धानोरकर. चंद्रपुरात दोन हजार एकोणवीसला बाळू धानोरकर यांनी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांना हरवून जायंट किलर ठरले होते. तीच परंपरा कायम राखत राज्यातील कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा पराभव करून प्रतिभा धानोरकर या देखील जायंट किलर ठरले आहेत. चौथे जायंट किलर ठरलेले उमेदवार आहेत बीडचे बजरंग बाप्पा सोनवणे. पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्यासाठी भाजपाने त्यांना बीड लोकसभा मतदारसंघातून संधी दिली. त्यांच्या विरोधात शरद पवारांनी बजरंग सोनवणे यांना मैदानात उतरवलं. धनंजय मुंडे यावेळी बहिणीच्या सोबत होते. पंकजाताईंना निवडून आणणार अशी घोषणाही त्यांनी केली होती. पंकजा मुंडे यांचा विजय सोपा मानला जात होता, पण या निवडणूक निकालात अत्यंत रस्सीखेच झाली. शेवटपर्यंत कधी पंकजा मुंडे तर कधी बजरंग सोनवणे आघाडी पिछाडी घेत होते. शेवटी रात्री उशिरा बजरंग सोनवणे यांनी सहा हजार पाचशे पंचावन्न मतांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला आणि बीड लोकसभा मतदारसंघ भाजपाकडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे खेचून आणला. यानंतर जे जायंट किलर उमेदवार ठरले ते नगरचे निलेश लंके.
भाजपाने सुजय विखे यांना नगर लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा संधी दिली. दुसरीकडे महाविकास आघाडीतील ही जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटली होती. त्यामुळे राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवारांना साथ देणाऱ्या निलेश लंके यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि पवारांकडे घरवापसी केली. त्यामुळे या निवडणुकीने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आणि निलेश लंके यांनी अटीतटीच्या या लढतीत अठ्ठावीस हजार मतांनी विद्यमान खासदार असलेल्या सुजय विखे पाटील यांचा पराभव केला. यानंतर जायंट किलर ठरणारे उमेदवार आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुरेश म्हात्रे. सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा यांनी केंद्रात राज्यमंत्री असलेल्या कपिल पाटील यांचा तब्बल ऐंशी हजार मतांनी पराभव केला आणि ते राज्यमंत्र्यांना पराभूत करून जायंट किलर ठरले. जायंट किलर ठरणारे सात नंबरचे उमेदवार आहे अमरावतीचे बळवंत वानखेडे. बळवंत वानखेडे यांनी भाजपाला अमरावतीत मोठा धक्का दिला. त्यांनी भाजपाच्या स्टार उमेदवार आणि विद्यमान खासदार असणाऱ्या नवनीत राणा यांचा पराभव केला.